shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3:21 सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11:50 समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरातनं ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची आहे. ही वस्तू घरातनं बाहेर फेकून दिल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे, दोष आहेत, ते सर्वसुद्धा दूर होणार आहेत, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. तर ह्या सर्व प्रकारच्या समस्या का उद्भवतात? तर त्या उद्भवतात आपल्या घरामध्ये असणाऱ्या काही दोषांमुळे. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल, तर त्यामुळे सुद्धा अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. आता समस्या म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, आजार पण येत असेल, त्याचबरोबर मुलं अभ्यास करतायत पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही आहे, खूप शिकलेली मुलं आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, तर अशा प्रकारच्या जर समस्या आपल्या जीवनामध्ये उद्भवत असतील किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असेल तर त्यामुळे पण तुम्ही पाहिलं असेल लहान मुलं खूप चिडचिड करतात, कटकट करतात. तर ह्या सर्व समस्यांपासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर अमावास्यासारखी तिथी कोणतीच नाही. कारण अमावास्या तिथीमध्ये आपण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, ही सर्व आपल्या घरातनं काढून टाकण्याकरता जेवढे जास्त उपाय करतात त्याचं 100 पटीने जास्त आपल्याला चांगलं फळ हे प्राप्त होत असतं. तर हा जो उपाय आहे तो आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. या उपायाकरता आपल्याला पिवळी मोहरी लागणार आहे, कारण पिवळी मोहरीमध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, करणीबाधा आहे, नजरदोष आहेत, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. तर या उपायाकरता आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 काळे मिरी घ्यायची आहेत, जे मसाल्यामध्ये आपण वापरतो काळे मिरी ते 7 घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 7 लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या ज्या काळी मिरी आहेत आणि लवंगा आहेत ह्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत, त्या अखंड असल्या पाहिजेत, कारण कोणत्याही उपायाकरता जर आपण चांगल्या वस्तू वापरल्या तर त्याचा प्रभावसुद्धा चांगला हा होत असतो. त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे तीळ हे घ्यायचे आहेत. ह्या उपायाकरता आपल्याला पांढरे तीळ कामाला घ्यायचे नाही आहेत, आपल्याला काळे तीळच वापरायचे आहेत, कारण अमावास्या तिथीला काळ्या तिळांना विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, कारण खडे मिठामध्ये सुद्धा जे तत्व असतं ते आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम करत असतं. तर बघा, पण पुन्हा एकदा तुम्हाला मी वस्तू कोणत्या कोणत्या घेतल्या ते सांगते. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडेसे पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर 7 आपल्याला काळे मिरी घ्यायची आहेत, 7 आपल्याला लवंगा घ्यायची आहेत, त्याचबरोबर थोडंसं आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे आणि थोडेसे आपल्याला काळे तीळ हे घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या सर्व वस्तू आपल्या घरातले जेवढे पण सदस्य आहेत प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा ह्या वस्तू फिरवायच्यात. फिरवताना आपल्याला shreeswamisamarth, shreeswamisamarth किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामधनं ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला 7 वेळा ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, दारिद्र्य हे मी बाहेर काढून टाकलेलं आहे. फक्त हा उपाय करताना तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची की तुम्हाला हा उपाय करताना कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा तुम्हाला कोणाशीही हा उपाय करताना बोलायचं नाही आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडा पीडा आहे, करणी बाधा आहे, नजर दोष आहेत, आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात, नकारात्मकता नसते, तशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होणार आहे. कारण सोमवती अमावास्येला हा जर हा उपाय आपण केला तर निश्चितच आपले सर्व दोष हे दूर होणार आहेत आणि आपले पित्र आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.